अण्णा सरपंच कुठं आहे तुमचा? गावातच दिसत नाही. ग्रामपंचायत मध्ये आठवड्यातून एकदा दोनदा यायचं. हा सगळं काम करतोय उपसरपंच
त्याला काय होतंय माहिती का डेप्युटी, तुम्ही करताय बरं आहे. काय झालं त्याला, तालुका आहे, जिल्हा आहे, मंत्रिमंडळ आहे, ते परत येणार. ते जाऊ दे, करते गावासाठीच करतोय तो बी.
आहे, पण गाव जरा गावाकडे थोडं लक्ष द्यायचं ना, काही महत्वाचे काम असते.
येईन देईन, काय नाही. महत्वाच्या मिटिंग असल्या आपण घे चालू. राम राम.
राम राम.
राम राम डेपुटी, मला तुम्हाला एक विचारायचं होतं.
हा काय रे,
अहो लय पाणी वाहून हाल होते तर मला कनेक्शन घ्यायचंय.
मग तुला आत्ता कळालं का? आम्ही सहा महिन्यात दोन वर्षापासून मागं लागलो, कनेक्शन घे कनेक्शन घे, तुझे पैसे पावती भरून टाकायला मागे का ते? ग्रामपंचायतला जा, ती पावती भरून टाकन घे कनेक्शन,
मला
डिपॉझिट डिपॉझिट भर ग्रामपंचायती, त्याला काय माणसं देऊन लगेच येते कनेक्शन, त्याला काय.
डिपॉझिट भर ना. हा
अहो मग आधी कनेक्शन द्या, मग भरीन ना मी डिपॉझिट.
किंवा आडमोठा जे आल्या उगाच म्हणतात का? अरे तसं नसतं काही, हे असते ग्रामपंचायतची. तू काय कर सर, पावती फाड, कनेक्शन घे आणि तिथं खंदायला चालू कर.
भरून टाकतो पावती, काय असेल ते भरीन. मला पण आज कनेक्शन घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय.
हा हा, ते जा जा, ते ग्रामसेवक असेल ना
हा ग्रामसेवक असेल, ग्रामसेवकाला सांग ते पावती भरून टाक आणि कनेक्शन घे.
हा हा
तू आणि तू स्वतः लोकांचे कनेक्शन देतोय उकरून, मग तुला स्वतःच उकरता येईना का?
<laughs> उकरीन ना.
दादा, डिपॉझिट भर, मग ते देते, मग डेप्युटी देते ना काम करून तू.
हा
कोण वारलं काय तो काय ते चुलत आजा गेला काय तो?
हा हा चुलत ताजे वारले.
हा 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 ते म्हातारा नव्हतं
किती वय होत?
हा मस्त होतं त्यांचं, पार पासष्टच्या पुढे गेलती.
ते आत्ता कळालं. त्या दहाव्यामध्ये ना पाण्याची पळापळ झाली यांची, मग त्याला आता मग आता कनेक्शनची आठवण झाली जेव्हा पाहुणे रावळे आले तेव्हा.
हा
पाण्याचं महत्व आता कळालं त्याला.
हा आता कळालं त्याला, त्या दिवशी पाणी नव्हतं ना. पण एक काम कर, तू कनेक्शन घे आणि सॉरी पावती फाड, कनेक्शन घे, उकरून घे आणि लागलं तर उद्या उद्या आपण हे टाकून देऊ,
हा हा
हा, दोन माणसं पाठवा
पाईप टाकून देऊ, ऐक ना.
चालतंय.
हा
द्या करून लगेच.
पाईप मला आणावं लागते का ग्रामपंचायत देईन मला?
हा तूच तुला जाणं लागते, तूच आण, तूच आणाय.
तू आणायचं.
तुला जेवढं जिथपर्यंत पाईप लागते ना तिथपर्यंत आण, कुठं न्यायचं ते.
हा चला येऊ का मग.
हा ये चालतंय. एक वर्षापासून मागा लागलो त्या बाजाराच्या, आता याला सुचला, आता दोन वर्ष झाले जवळजवळ.
तू भी मुझको चाहे मैं भी तुझको पाए.
वा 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 जालू शेठ, काय भानगड आहे?
काय
कुठं कामाला लागलं? कुद फावड? हा
नाही, थोडं खांदायचं होतं.
होय, कोणा कोण आणले?
हा माझ्याकडं नव्हतं ना, म्हणून मी काळ्या सरांकडून आणले.
काळे सरांनी दिलं ना तुला?
हा
एक नंबर गावातला माणूस तुला सांगतो.
हा
हा काळे सर म्हणजे असे आहेत ना, कोणाला नाही म्हणतच नाही रे.
<laughs> नाही म्हणतच नाही.
म्हणजे काही असो बघ काम, म्हणजे फार पैसे जरी लागले कोणाला तरी लगेच मदत करणार काळे सर म्हणजे असे.
हा हा करणार.
चांगले चांगले असे गावात माणसं लय कमी राहिले चालू तुला सांगतो मी.
मग मी नाही काय.
<laughs> म्हणजे आई तू तर काय आता बोलावतोय पुढे काय नाही. योग झालं लय काम आहेत माझे.
हा जपून जा.
हय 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 काय काढतो ते गवत काय काढतो?
काय हा? अरे मला ते नळाचं नवीन कनेक्शन घ्यायचं. कनेक्शन
नाही तर इथं कशाला घेतो?
मग कुठं घेतात?
अरे नाला पाणीच येत नाही आपल्या, मला तू का असं येत धार, दुसरे कोण घेतो कनेक्शन, इथं नको घेऊ.
जाऊ दे श्याम्या, मला बी थोडी धार आली म्हणजे बस झालं आपलं, तेवढा हांडा तांब्या भरत जाईल.
अरे कसं काय शक्य आहे? मला जाईना तुला कुठून पाणी येईन? उगा इथं घेऊ नको तू, ऐक माझं, शान आहेस तू, तू पलीकडून घे थोडं जरा, ती जरा काय होतं उताराला पाणी जास्त फ्लो मध्ये असतं, इथं चढायला पाणी येत नाही, तिकडे घे.
आपण तिकडं उतारा असल्यावर माझ्याकडे चढन का पाणी?
अरे चढन ना, चढायला काय झालं पाण्याला?
नाही नाही, तिकून लय चढ होतो, इकून चांगला उतार आहे, मला इकून घ्यायची पाणी इथून.
इथून नको घेऊ, तुला सांगितलं ना एकदा मी, इथून नको घेऊ, इथून नको घेऊ, इथून नको.
अरे पण कम जळतो एवढा राव, घेऊ दे ना राव श्यामी इथून, मला काय झालं तुला जळायला?
जाण्याचा काय प्रश्न आहे इथं? इथून कनेक्शन घ्यायचं नाही म्हणजे नाही, तुला सांगितलं कळतं ना मराठीमध्ये एकदा.
अय एवढं चिडू नको, मी इथूनच कनेक्शन घेणार म्हणजे घेणार आता.
कसं काय घेतो पाहतो ना मी, अजिबात खांदायचं नाही इथं, अजिबात तुला सांगतो मी,
कस काय घेतो माय कुदळ कस काय घेतली तू?
खांदायचं नाही म्हणून घेतली.
आले बरं आहे भाऊ, तू आडाच कुळतो तू राव साधा कादा.
हे बघ जालू, आड्या कुताचा काही प्रश्न नाही, तुला पाणी आलो मला कसं काय पाणी येईल?
येईन तुला पाणी.
नाही आहे पाणी, नाही येत, पाणीच नाही यावं आधीच नळाला जास्त येत.
तू काय अधिकारी आहे आता पाईपलाईनवर?
काय अधिकारी म्हणजे भाऊ, अरे मी मा या गावचा सदस्य आहे.
मग
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी पण पैसे भरून कनेक्शन घेतलंय.
<laughs> भाऊ तू जरी सदस्य असला ना, मी सरपंचाला फोन केलता, सरपंच म्हणला की
कसं काय की म्हणलं सरपंच काही संबंध नाही इथं, तुला सांगतो. हा
मी काय ती पा पानपट्टी बिनपट्टी भरून टाकणार आहे, तू काय सा लागला मला सांगायला?
तू आधी भर, इथं नको, तू सांगतो बरं का मी जाले उकरू नको म्हणून,
मी उकरीन.
उकरू नको तुला सांगतो मी, तुला आधी सांगतोय चांगलं गोडी गुलाबी मध्ये एकदम. हा उगा मला ना तू तापायला लावू नको, अजिबात खांद्याचं नाही इथं.
ताप ताप नाही तर काय कर, तिकडे जाऊन जळ, मी इथूनच घेईन पाणी.
तुला नीट सांगतोय बरं का मी, इथून घ्यायचं नाही तुला, काय तू करायचं ना तू ऐक, तू तुला सांगितलं ना खांदू नको म्हणून इथं माझ्या जाग्यात अजिबात खांद्यात नाही.
हा तुला काय करायचं कर.
तुला काय कोणाला घेऊन यायचं घेऊन ये, डेपुटीला जाऊन भेट जा तिकडं,
हा डेपुटीकडे मी पैसे दिलेले त्या कनेक्शनचे.
जा मग त्यांना घेऊन येईन तिकडे खांदे कुठे काय, इथं नाही खांदायचं.
अय मला ढोकलू नको बरं का श्याम्या, तू माझ्या डोक्यात जाऊन बसू नको, तुला आधी सांगतोय.
डोक्यात जाऊन बसू नको, डोक्यात कुदळ घातली तर कळन का तुला?
मग
हा निघ निघ, हे धर कुदळ निघ, आज जा, इथंच उभा आहे मी, कोणाला घेऊन यायचं ना घेऊन ये तुला, जा, पण खांदून देणार नाही अजिबात, माझ्या इथून तर कनेक्शन घेऊनच देणार नाही.
मी बघतो तुझ्याकडे. डेपुटी तू श्याम्या मला खांदून द्याय ना तिथं,
हम्म कुठं खांदून द्याय ना?
ते त्याच्या तिथून नाही का बोळ तिथं.
आणि तू काय त्या दारात खणतो मग?
अहो त्याच्या दारात काय असं खाऊन देतो डेपुटी, मला ते कनेक्शन नाही घ्यायचं का पाण्याचं?
हा हा नळाचं कनेक्शन झालं काय मला नेमकं सांग बरं व्यवस्थित.
हा अहो मी तिथं खांदीत होतो, तो मला खांदूत द्याय ना, जसं मालकाच्या हक्काची जमीन असल्यावानी करायला लागला.
बर.
इथं अजिबात हक्का इथं खांदायचंच नाही तो, आणि तो काय संबंध आहे इथं ना, अजिबात जुळणार नाही. मी म्हणलं डेपुटीन ते म्हणले इथून घे कनेक्शन तू. ते म्हणला डेपुटी फिपुटी मी कुणाला ओळखीत नाही, ते मला नको सांगू, डेपुटीची धमकी नको देऊ मला.
अरे काय याच्या घरचं आहे का काय सारं? प्रत्येक गोष्टीला त्या मागच्या वेळेस त्याला बी नडला होता, प्रत्येक गोष्टीला नडतोय. ग्रामपंचायत आहे का काय? हा
बघ भाऊ आता तुम्ही, आता मी खांदीत होतो चांगला म्हणला अरे श्यामी असं नको करू, घेऊ दे मला कनेक्शन. नाही नाही म्हणला कनेक्शन घ्यायचं नाही, इकडं कुठं निघाला वर थोबाड करून, तिकडं बघ तुला कुठून घ्यायचं तिकडून घे कनेक्शन.
बरं ठीक आहे, तू वादावादी करू नको, सांगतो मी त्याला.
हा.
हा जा तू जा, वाट घालू नको.
डेप्युटी
आला का तू?
आलो का म्हणजे काय चाललंय तुमचं, मला काही कळत नाही.
तुलाच तुलाच कॉल करणार होतो मी. का माडा पडतो त्याच्या आलेला?
अहो आडापाडाचा काय प्रश्न आहे डेप्युटी, तिथून काय तुम्ही कनेक्शन द्या, दुसरी कोण द्या ना राव, मलाच पाणी येत नाही,
अरे सरळ लाईन आहे ती, दुसरी गुंड्या म्हणजे तू काय येडा झाला का काय? दुसरी कुठून द्या.
दुसरीकडे जागाच नाही कुठं, माझ्याच दारात जागा आहे का तुम्हाला द्यायला पाण्याचे कनेक्शन?
अरे तू येडा आहे का काय रे? तू का तुला डोक्यात हाणू मी तुला? ते जायला जवळ तिथून पडत आहे म्हणून तिथून दिलं.
म्हणजे त्याला जवळ पडतंय म्हणून माहिती तू कनेक्शन.
बरं मला सांग, कनेक्शन दिल्यावर काय होईल तुला? काय प्रॉब्लेम होतो
पाणी कमी येईल ना डेप्युटी, असं काय करता?
म्हणजे तुला त्याला एकट्यालाच कनेक्शन दिल्यावर पाणी कमी येईल का?
अहो
अरे दोन वर्षापासून ते कनेक्शन नाही त्याला, घेऊ दे ना कनेक्शन.
मी अजिबात घेऊन जाणार नाही, तुम्हाला सांगतो. हा तुम्ही काय गावचे सर म्हणजे हे नाही तर सरपंच बी आहेत गावामध्ये, मी त्यांना बी सांगणार आहे. उगं काय उगं येडवणी करायचं काहीतरी.
अरे मी तू कोणाला सांग, म्हणजे नियमाने तेच होणार, तुला सांगतो, तू येड्यान करू नको.
मी पण पाहतो नियम, मी पाहतो नियम काय आहे मग ते अजिबात कनेक्शन घेऊन देणार आहे मी. हा
बरं एक काम कर, तू नियम पाहतो ना, मला सांग त्याला कनेक्शन द्यायचं कुठून मग?
बघा तुम्ही कुठून द्यायचं, मी कसं काय ठरवणार कुठून द्यायचं ते.
तुला ना अशी झापडी ना नियमाप्रमाणे करा म्हणतो, आणि कुठून द्यायचं ते बी बघा. मग आम्ही चाललो ना आमच्याप्रमाणे.
माहिती इथून नका देऊ बस, मला एवढं कळतंय.
अरे त्या सुगंधाताई तिथून कनेक्शन द्यायचं म्हणलं लय आंबवतो त्याला पाय पण ते. आणि
हम्म बरोबर आहे, तिथून तुम्हाला पायपाचं चिंता पडली, इथं माझ्या पाण्याचं काय,
तू काय रे बेरकी रे, तू मित्राला द्यायचं म्हणलं तरी इतका त्या सुगंधाताईला कनेक्शन द्यायचं होतं त्या टायमाला नाही, इथून माझ्या इथून द्या, माझ्या इथून काढून द्या, त्या टायमाला लय पळत होता. हा त्याच्यासाठी वेगळं आणि मित्रासाठी वेगळा बाई भेदभाव का?
ती लांब आहे वर तिकडं, ह्यो एकदम जवळ आहे माझ्या घराच्या.
लांब आहे का? मला आठवते शब्द, माझ्या इथून द्या म्हणला होता तू कनेक्शन. हा आणि
मला नाही आठवत काही, मला काही माहित नाही डेपुटी, कनेक्शन नाही द्यायचं म्हणजे नाही द्यायचं. मी चाललो सरपंचाकडे बघा.
आणि जो जोपर्यंत सुगंधाताईचं नव्हतं तोपर्यंत घरून पाणी नेऊन देत होता. अरे इतका निस्ता पांढरा तू वरून ये, आतून काळा आहे तू, बघतो ना कसा कनेक्शन देत नाही तू.
अं, सरपंच ते तु- चुलता तुमचा हरिभाऊ दवाखान्यात आहे, ते कस काय बरी का हो तब्येत त्याची?
हो आता त्या गेलो होतो बघायला, पण भेटून आलो. पण अं, आहे जरा आहे, पण आता काय माहिती आता प- परिस्थिती साथ देते का नाही, शरीर साथ देतं का नाही.
नाही मी मी- अ, अ, राम राम. हे हे चालू आले आपले श्यामभाऊ आले
काय खरं नाही अण्णा, मग काय नुसतंच नावाला सरपंच आहेत आपले.
का बरं?
हा ते सगळा अधिकार डेपुटीच गाजितोय.
हे कार्यक्षम माणूस आहे त्यो, चंदनावानी झिजतोय त्यो गावासाठी.
हम्म झिजून झिजून एवढे राहिले ते आहे की नाही?
नाही झालं काय, झालं काय नेमकं तुम्हाला?
अहो काय सरपंच काय सांगावं आता तुमच्या राज्यामध्ये राडा कशाचा, कार्यकर्ते आम्ही तुमचे, हा आणि दुसरे लोक दुसऱ्याचे कामं करतात.
आता कवर तुमचा तोच राडा कायम पाव तोच राडा. हा नाही आज थोडी तुम्ही एक काम करा, तुम्ही ना कसली काळजी करू नका, बघू.
आज थोडी म्हणजे काय बघू मला सांगा आता, तो जाले आहे ना माझ्या दारातून कनेक्शन घेऊन राहिला, आधीच पाणी आहे ना अण्णा मला, आणि ते जाले माझ्या दारातून कनेक्शन घेतोय.
आपण का बरं?
सरपंच ऐका ना, मी काय म्हणतो, त्या जाल्याचा जो काय भानगड आहे ना, समजा यांचं पाणी कमी होणार असेल त्याला लांबून कनेक्शन द्यायचं काय याची विचार करावा लागेल तुम्हाला.
हा, बोला ना. नाही बघू ना ते विचार काय करायचा काय नाही.
तुम्ही बघा ते डेप्युटी लगेच त्या
पण तुम्ही एक एक काम करा, तुम्ही बिनधास्त आहे ना, तुम्ही काळजी करू नका, डोंट वरी, काहीच कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, त्याला कनेक्शन दुसरीकडून देऊन.
बस एवढंच म्हणणं होतं आपलं सरपंच.
हा बा बस एवढा शब्द दिला संपला.
अण्णा एवढं म्हणलं म्हणजे आपला विषय मिटला.
सरपंचानी मानाव घेतलं, आता मी काय म्हणणार बुवा.
अहो तेच ना, म्हणजे गावात मला चिंता पडती सरपंचाचा अधिकार मोठा का डेप्युटीचा अधिकार मोठा?
आपण आता
सरपंच मोठे आहेत आपले, किती केलं तर आम्ही कार्यकर्ते आहेत त्यांचे.
नाही, एक विशेष असं आहे का ते कोणालाच वंचित ठेवता येत नाही ना पाण्या वाचून.
हा नाही खरं आहे तुमचं म्हणणं, मग बरोबर आहे ना.
आणि मग आणि गावचा प्रमुख माणूस म्हणल्यावर सगळ्यांची काळजी मला करावं घ्यावं लागणार.
करा करा तुम्ही करा, फक्त आपल्या तिथून देऊ नका.
नाही तसं नाही, पण आता तुम्ही ह्या बाबतीत ना चिंता करू नका, बघू काय करायचं.
बस बस आमचे सरपंच जिंदाबाद.
हा सर, शब्द दिलाय तुम्हाला,
हा
विषय मिटला अण्णा, चला येऊ का मी? बरं झालं, मी त्यामुळे डोक्यात वाईट होता माझ्या गणगण लई डोक्यात. गावात काय मोठे मोठे बंगले व्हायला लागले, आपले का बंगले व्हायचे काय नको. हायला एवढी गर्दी काय जमली? डेपुटी अण्णा डिग्या जाल्या काय करू राहिले गडे?
जालू तुझं तुझं काम उरकून घे आणि डेप्युटी
हा हा
हा
माणसं पाठवून लवकर कनेक्शन जोडून द्या.
हा
बरोबर चालेल, मी उद्याच.
कनेक्शन जोडून द्या. अहो सरपंच तुम्ही काय पार्टी बदलली काय? तुम्ही तर म्हणले कनेक्शन द्यायचं नाही इथून.
तू कोण सांगणार मला?
कोण सांगणार मला?
हा कोण सांगणार मला?
अरे सरपंच गावचे ते
सरपंच मी आहे का? मी आहे का तू आहे?
सरपंचाला फिरतो तिकडे जाऊन.
मी कोणाला कनेक्शन देईन?
तुम्हाला सरपंच व्हायचंय का?
गावचे नागरिक, गावचे नागरिकच आहेत ना ते.
सरपंच व्हायचंय का तुम्हाला परत गावात?
सरपंच लोकांनीच केलंय मला,
बरोबर बोलतोय
लोकांनीच केलंय. सरपंच व्हायचं का नाही म्हणजे?
सरपंच ते असं काय रे श्यामा,
ते सरपंचाला तू सरपंच देऊ जातो का? सरपंच येऊ जरा इकडे.
डेप्युटी
तेच लायकीचा आहे तू. गावातल्या नागरिकांना द्यायना
आणलं पाय.
गावांनी गावांनी सर सरपंच केलंय मला, आणि तू कोण सांगणार?
तो सरपंच गेला का त्यांना? होय सांगायला चालला सरपंचाला वेगळं फिरतो, मला वेगळं सांगवतो.
हा
अरे तो गरीब घेतोय ना. मला सांग, मला सांगा सरपंच, दोन वर्षापासून त्या माणसाला कनेक्शन आहे का नाही?
नाही ना कनेक्शन आम्ही बघत होतो बरोबर कोण आहे चुकीचं कोण आहे,
हा आता तुला कळालं तुला.
याचा अधिकार माझ्याकडे आहेत का तुझ्याकडे आहेत?
हा
हा आता कळालं तुला. तुला वाटलं सरपंच ऐकत माझं म्हणजे अरे गावचा विकास करायचा त्यांना सरपंचाला. तुझं ऐकून जमन का?
मग
प्यायच्या पाण्याचं कनेक्शन देणारच ना राहते.
हा
तुला वाटलं सरपंचाला सांगितलं म्हणजे डेप्युटी सरपंच बरोबर डेप्युटीला सांगते आणि बरोबर हे करते. चालू आता हे बघ, सरपंचाने तुला कुदळ मारून दिली बरं का, मी माणसं पाठवून देतो.
हा हा हा
आता कनेक्शन घ्यायचं आणि आरामशीर पाणी भरायचं.
हा.
आणि मला सांग, इथून सरळ लाईन गेलेली आहे, प्रत्येक माणसाला द्यावंच लागेल ना कनेक्शन ग्रामपंचायतीला, काय सरपंच?
मग बरोबर आहे.
हा आणि तुझ्या तुला पाणी कमी येईल म्हणून बाकीचे कनेक्शन हे करायचं का? हे बघ, पाणी कमी आलं ग्रामपंचायत मध्ये ये, आम्ही काय करायचं ते बघू. इथं कसा फोर्स वाढेल काय करेल त्या हिशोबाने पाणी हे करू. असं तुला अधिकार नाही कोणाचा कनेक्शन घेऊ नका हे करायचा बरं का. आणि इथून पुढे आता फिता फिता बंद कर, सरपंचाकडे डेप्युटी सरपंचाकडे जाऊन वेगळं कर चांगलं.
चुक चुकलं राव डेपुटी.
हा आणि आता तुला
गावातलं गावातला कुठलाही माणूस पाण्या वाचून हे नाही राहिला पाहिजे,
बरोबर बरोबर
अगदी बरोबर आहे सरपंच,
पाणी भेटलंच पाहिजे त्याला, अधिकार आहे त्याचा तो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे सरपंच.
हा, सरपंच आहे, उपसरपंच आहे, ते द्यावाच लागेल त्याला.
हा तू कोण ठरवणारा?
श्यामा तू शांत घे जरा.
ग्रामपंचायत बॉडी ठरन ना.
आणि हे बघ आता आजच्या आज सगळं खणून घे, ते माणसं पाठवून देतो दुपारी. आणि दुपारीच लगेच लाईन टाकून घे. आणि ह्या आडा आला तर आम्हाला सांग. चला सरपंच,
नाही
हा बरोबर.
चला जाऊ का आम्ही?
नाही, आता काय नाही, आता काय नाही. शाबास, शांत घे बाबा, प्यायच्या पाण्याचं
हा
हा भांडण करू नका.
हे राहू दे. चला.
डेपुटी मी बसतो इथं त्याच्यापाशी.
हा हा तुम्ही बरोबर बोलले सरपंच.
ऐ, आणि इकडे.
काय अय अरे आता काय आला
आता अजून त्याला आता सरपंच सांगितलंय.
मग
अरे मी खांदू लागवतो माझ्या मित्राला.
<laughs>
मग कनेक्शन द्यायचंय माझ्या मित्राला प्यायच्या पाण्याचं.
असं म्हणा ना मग.
आड करून कसं जमन?
गप
सरपंच आणि डेप्युटी एक झाले म्हणले हा मग दोघा मित्राला एक व्हावाच लागत ना.
वावाच लागन, मित्र आहे किती केलं तरी.
झाल्या उचलव तू फावड्याने.
हा.
हा बा काय म्हणता?
हा मजेत एकदम.
राम राम.
अरे डेप्युटी तुम्ही
अरे तुला बघायला घरी तुझ्या थेट मी.
हो काय काम काढलं एवढं अर्जंट?
अरे आज आपले पंचायत समितीचे प्रशासकीय अधिकारी येणार आहेत आपल्या गावाला भेट द्यायला, आणि मीटिंग ठेवली त्यांनी आज आपल्या गावात झालेला विकास आणि आपल्या गावात काय काय केलंय आपण हे बघायला.
अरे वा, अरे वा डेप्युटी, ह्यावेळेस ना आपलं गाव एकदम आदर्श राहील आणि जा, जास्तीत जास्त अनुदान मिळेल याचं तुम्ही लक्षात घ्या आणि अशी मॅनेजमेंट करा तुम्ही.
हा आबा तुम्ही काळजीच करू नका, फक्त तुम्ही तुमच्यासारखे माणसं मला साथ द्यायला असले ना तर मी गावचा विकास कसा करतोय बघा.
कायम
आणि शामराव तू जरा लक्ष दे बरं का.
हम्म
का माहितीये का सदाभाऊ काम करीत नाही, त्याचं काय याच्याकडे लक्ष नाही. मला सांगा आज त्याला सांगून बी आला नाही, मीटिंग आहे आज.
नाही आला
मग आज तुझ्याकड तुझ्या वार्डमधला पुढचा सदस्य म्हणून लोक बघतात, तुला लय चान्स आहे, तुला
मा मागच्या सारखं गदारोळ
काय सांगता?
चान्स आहे. आज ग्रामसभा बी आहे आणि ग्रामसभेमध्ये मीटिंग पण आहे, त्याच्यामुळे तू आज जरा थोडं व्यवस्थित राहा,
आम्हाला काय भाषण बिषण नाही करता येत राव डेप्युटी पण.
थोडं बोलायचं दोन शब्द.
होय
हा डेअरिंग कधी आहे आम्हाला काय येत होतं, आम्ही असं हळूहळू शिकलो.
बरोबर, आणि मागच्या सारखं गदारोळ नको होऊन देऊ.
का
अरे हा मागच्या वेळेस जसं बाई भांडणं भांडणं झाले ना तसे भांडणं बिंडणं पिऊन खाऊन कोणी हे नाही केलं पाहिजे.
हा
हा हो डेप्युटी मी नव्हती केली.
मग कोणी केलं ते?
अहो तो चहाला पिऊन आला होता, मी त्याला सावरित होतो, लोकांना वाटलं मीच भांडणं करतोय.
अरे तुम्ही दोघं होते, तू बोलला नाही पण जाल्याने धिंगाणा घातला.
हा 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 मग तेच ना मग.
मी काय म्हणतोय, ह्या वेळेस जाल्याला सांगू नको, इथं जाल्या मीटिंगमध्ये आला नाही पाहिजे एवढं लक्षात घे.
नाही
तो प्याला आणि बिगर प्याला सारखाच, त्याच्यामुळे जाल्या कसा येणार नाही एवढी तू काळजी घे बरं का. मीटिंग जर व्यवस्थित व्हायची असली तर त्याला काय पटवून कसं काय करते तुझ्या मनावरती आता.
डेप्युटी तुम्ही त्याची चिंताच करू नका. ज्याला काय माझ्या शब्दाच्या बाहेर आहे का त्याला बरोबर मी लांब ठेवतो. होय आबा
हा बरोबर आहे डेप्युटी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. श्याम्याचा तो ऐकतो आणि श्याम्याच्या शब्दाच्या बाहेर नाही तो.
हा बस झालं, मग तेवढं काम कर. आणि बाकी सांगितलं सगळं नारळ, हार, शाल, सत्काराच्या गोष्टी आणि दुपारच्या चहा पाण्याची सोय बरं का, तेवढी व्यवस्थित सांग.
चालेल चालेल मी करून घेतो.
सग सगळं करतो आम्ही.
हा चालते.
गावातल्या
हा या सगळे चला.
हो हो
लोकांना सांगितलं सगळ्याला.
हा बरोबर सा अकरा साडे अकरा बाराच्या दरम्यान इथे या सगळे.
चालेल चालेल
ओके ओके.
चालेल चालेल चाल चाल चाल.
चला आबा लागू तयारीला आहे की नाही? शाल, श्रीफळ, अजून हार, अजून काय काय सांगितलं गाडी
ओ शामराव, कुठे चालले एवढे गणगण काय चालू आहे?
गणगणीचं काही नाही, ते आपल्या गावात आहेत ना ते डेप्युटी भेटले मला, म्हटले पंचायत समितीचे काही ते अधिकारी येणार आहेत.
हा.
ते मग ते म्हणे आपल्या गावात मिटिंग ठेवलेली आहे, तर मग तू पण ये मिटिंगला. बरं झालं आठवलं तू भेटली मला.
बर बर, किती वाजता आहे मीटिंग?
मी एक साडे अकरा वाजता ये तू.
बर बर चालेल.
हा आणि मी तेच श्रीफळ शाली वगैरे हारांचं पाहतो नियोजन आणि येतो मी.
बर बर.
आणि हा महत्वाचं, जाल्याला सांगू नको बरं का मिटिंग आहे म्हणून.
नाही नाही.
तुला माहिती आहे मागच्या वेळेस कसं सगळा राडा गेला आणि सगळं माझ्या वेळेस आलं होतं ते.
हा ना. नाही नाही, तुम्ही नका ते टेन्शन घेऊ. बरं जा बघा, एवढं काम दिलंय तुम्ही.
हा मी बाग उद्योग पाहतो सगळे बाकीचे, हा ना ते जबाबदारीने कामं करतो.
चालेल,
जाल्याला सांगू नको पण.
नाही सांगत हो.
हा चालेल चालेल ठीक.
गडबड आहे आज.
अय ठीक आहे, अय इकडे बस.
काय झालं?
लयच घाई ते रे.
हा लय गडबड आहे आज. डेपुटीने लय ताम सांगितलं, नारळ परत फुलं हार शाली.
काय घरी कार्यक्रम आहे काय त्यांच्या?
तारतरम तायचा त्या पंचायतीत काहीतरी मिटिंग आहे तेव्हा डेपुटी म्हणे तारतरमाला आधीच सर हार नारळ परत फुलं आणि ते चहाची व्यवस्था ती करायची तेव्हा गडबड चालली.
म्हणजे ग्रामपंचायत मध्ये काय कार्यक्रम म्हणजे मीटिंग बिटिंग आहे का काय?
हा मिटिंगच म्हणत होते होते तरी.
हा आईला बर बर जा आता.
हा बरोबर.
आईला गावात मीटिंग? आईला मला कुणीच नाही म्हणलो राव, डेपुटी नाही म्हणला. आणि माझा मित्र श्याम्या आईला बघ ना किती काळ्या मानाचा आहे, जरा सकाळ धरून म्हणलं तरी गावात कस काय दिसना मला कुठंच. नेमकी त्याच घाईत हे राव. नाही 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 जाल्या यांची मीटिंग आहे ना कशी होती ना आपण बघूच.
झाली का तयारी सगळी?
सगळे तयार झाले, दोन सतराची टाकून झाली, स्पीकर वगैरे लाऊडस्पीकर वगैरे सगळं लावून झाले, माईक लावून झालाय.
हा हा
तर आता डिगे यायचा बाकी आहे, त्याच्याकडे श्रीफळ आणि ते शालीचं सांगितलं.
अरे ठीक आहे, काय नारळ सांगायचं, तू तो स्वतः आणायचे ना.
इथं इथं कोण नव्हतं नेमकं, काळे भाऊ आता आले.
हा का?
डेप्युटी,
हा
हा
गावाबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे बरं का.
बोलो आबा, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, काय बोलायचं ते साहेब म्हणतात तर सांगा. तुम्हाला काय अडचण असली तरी सांगा, असं नाही की बुवा मी मी एकटाच बोलावं असं काय नाही. बरं बरं चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आणि काय अजून मला म्हणायचं, हा दुपारची नाश्त्याची सोय सांगितली ना?
नाही सांगितले ना, हा आपल्या भुजा हॉटेलवर सांगितलं त्यांना.
हा ना, ह्यो ठीक आहे का म्हणून अजून ये ना मग नारळाला गेलाय, तुला लवकर सांगायचं ना सकाळच्या मध्ये. हा
हो आलं राव.
काय रे जाले तर जुलत आलाय आणि तू तर म्हणला मी जाल्याला बरोबर ये लावलं आधी नेमकं मिटिंगच्या टायमाला जायला आला.
नाही सांगितलंच नव्हतं मी त्याला.
काय रे भाऊ?
राम राम डेपोटी.
राम राम. तू पिऊन चालला कुठे इकडं?
पिऊन कुठं चाललं म्हणजे?
काय रे?
कुठं चाललं म्हणजे ग्रामपंचायत मध्ये आलोय मी.
अरे ग्रामपंचायत मध्ये आला तर नीट ये ना ग्रामपंचायत मध्ये, याचा पिऊन आला का?
म्हणजे तुम्ही कोण सांगणार आहे मला?
चाल्या तू येड्यावून करू नका.
झाल्या घेऊ. अरे तुला काय राव काय सांगाव तुला.
आज मिटिंग आहे, आज मिटिंग आहे भाऊ, येड्यावून करू नका, आज घरी जाऊन झोपचा.
हा मग मला मीटिंगचं तुम्ही सांगितलं का? हा
अरे मिटिंगचं तुला काय सांगायचं, सगळ्याला माहित असतं.
सगळ्याला काय माहिती आहे, आम्ही गावचा काय नागरिक नाही काय? हा तुम्हाला दगड आणले मी. ए फुसक्या तोंडाची आहे का रे? मला पैसे देऊन तिकडे लपित होता नाही का? मला म्हणतो डेपुटी ह्यो काय आणला मला, धर तुला शंभर रुपये, तू तिकडे बस. हा मग मस्त शंभरची.
तुला असं केलं का त्याला नीट काहीतरी सांगू नको म्हणत होता, त्याला शंभर रुपये देऊन बोललं काय इकडं तो. अरे तुला काही काम सांगावं का नाही? तुला म्हणतो त्याचा बंदोबस्त कर म्हणून, आणि तू त्याला इकडे प्यायला पैसे दिले तू.
अहो डेपुटी मला वाटलं शंभर रुपये दिले म्हणजे तिकडंच पेन आणि तिकडंच पडन, इकडे यायचा नाही म्हणून केलं मी.
अरे तो हाताने अवदा सांग बोलून घेतली ना, चालू एक काम कर ना, तू काय कर, मीटिंग झाली का ज्यावेळेस ज्यावेळेस नाश्ता पाणी ना त्यावेळेस मी तुला बोलायला ठीक आहे पाटील, तू जाऊन झोप जा.
हा. म्हणजे अहो मी गावचा नागरिक आहे, मला कुठं हाकून लावता तुम्ही?
अरे गावाचा नागरिक आहे, पण गावचा नागरिक पिऊन आलाय. गावचा नागरिक जर चांगला आला असता तर मिटिंगला बसवला असता.
हे साहेब लोक यायचे तर
आज साहेब लोक यायचे आधी. भाऊ मी तो आपल्या गावाकडे तो पाया पडतो, आपल्या गावाला विकास निधी येणार आहे, आपल्या गावाचं नाव होणार आहे. आणि मी त्यांना सांगितलंय की आमच्या गावात दारूबंदी झाली, व्यसन नाही, काय नाही, कोणी तंबाखू खात नाही, किराणा दुकानात तंबाखू मिळत नाही, आणि तू खुशाल डवलत डवलत आला दादा.
मी केले असते या संबंधी, तुम्ही सांगितलं असते तर. पण सांगितलं नाही ना म्हणून मी आलोय पिऊन. आणि डेपुटी एक काम करा ना, मला अध्यक्ष बनवा ना आज. काय म्हणता?
हा हा, जमतंय.
कर त्याला, कर त्याला अध्यक्ष कर, तू कर आता अध्यक्ष.
मग अध्यक्षच करतो त्याला मी, डेप्युटी तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा कर अध्यक्ष.
हे बघ, डेप्युटीने सांगितले अध्यक्ष करा तुला.
हा
आता आता आपल्याला जबाबदारी वाढली. हा, आता आपण काय करू, नियोजन बघू अजून.
हा हा
आम्ही आता काय करतो, नियोजन करतो आणि मी घेऊन जातो त्याला.
हम्म. हा जा जा जा, त्याला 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 अध्यक्ष कर, जा, त्याला सांग समजून कसं बोलायचं.
आपण आता लगेच हा हा चल. हा बोलायचं, भाषण करावं लागेल चालू
हा मी ना
हा जा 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 जा.
तुला, भाषण करावं लागेल.
हा.
हा
अरे ह्या गावातले पिढ्या आहेत राव, मॅम याच्या भेने भेने याला सांगितलं नाही श्यामेला, येडा आहे श्यामे येऊ. अरे साहेब कस काय येणार अजून?
सगळी तयारी झाली तुम्हाला सांगतो. आता नारळ बी आले, शाल बी आले, डिगेन सगळं आणले.
हा ना, माणसं किती बसले आतमध्ये?
जवळपास पन्नास एक माणसं आहेत.
आहेत ना, बरं झालं, जरा थोडा मॉप वाटला
हा आल्या
हो शामराव,
पाहिजे. आले ताई
सुगंधाबाई आल्या. हे आहेत नाहीत ना, हात बसले सगळे.
काय हो मीटिंगचं काय झालं?
आले तर सगळे बसले आतमध्ये, तुम्ही जाऊन बसा आतमध्ये.
अहो बारा वाजता आले तुम्ही, साडे अकराचा टायमिंग दिला होता.
अहो तुम्ही साहेबांना फोन करा बरं, तुम्ही साहेबांना फोन करून पहा नाही कुठपर्यंत आले काय आले.
झालं, आला तर साहेबाच्या मनोर आहे, साहेबांच्या याच्यावर असतं. कॉल करू का?
मग आपण तयारीत राहू आता.
अरे दोन कॉल झाले सकाळपासून.
करा एक करा शेवटचं. होय आहे की नाही,
हा.
हा सर, कुठपर्यंत आले?
तयारी करावं लागेल.
का मागं चालले? कुठं? फाट्यावर दगड आणले कोणी? पेलेला माणूस होता का? पायजमा आणि ते का शर्ट? बर बर, मग अहो सर तो गावातलाच आहे, पण नाही नाही आम्ही कशाला सांगतो सर. अहो सर आम्ही वाट बघतो, इथं लय मोठं नियोजन केलंय, तुम्ही तसं मागं जाऊ नका. अहो नाही हो सर, तो बावळट माणूस, त्याच्या काय नादी लागत तुम्ही? गाडीची काच फोडली शासनाच्या?
हो
अहो सर त्याला आम्ही काढून दिलता हो, आम्हाला काय माहिती तुम्हाला तिथं आडव होईल म्हणून. सर मग आमच्या करता या ना सर प्लीज. गाव गावात मी सगळं नियोजन करून ठेवलंय, तुम्ही एकदा गाव एका माणसाहून तुम्ही गावाचं हे ओळखू नका सर. अहो बाकीचे सगळे गावातले माणसं चांगले आहेत, नियोजन खूप छान केलंय सर, एकदा गाव बघा आमचं तुम्ही.
हा गावात एखादा असतोच माणूस असा.
सर मी माफी मागतो त्याच्या वतीनं. अहो आता सर परत कधी येणार तुम्ही? काय सांगता? अहो सर वर काही रिपोर्ट करू नका हो, ऐका ना, तुम्ही गावात आलेच नाही सर, एका माणसाहून कशाला तुम्ही ओळख पारख करताय?
ठेवून दिला हो रागा राग.
आईला या शाळेला खरंच कळत
अरे त्या
काय झालं?
नाही राव,
जालेने साहेबाच्या गा गाडीवर शासनाच्या गाडीवर दगड घातले.
किती मूर्ख आहे पाहिलं त्याला, मग क- काय करावं?
अरे काही गावाचा विकास करावा का नाही? तुला सांगितलं होतं राव, तुला दोनदा सांगून त्या माणसाला तू तसं करून आला.
शामराव कोणी सांगितलं त्या जाल्याला?
अरे त्याला कोणी सांगितलं मला नाही माहिती मीटिंगचं, पण मी त्याला आहे ना दोनदा नेऊन घालून आलो बा, म्हटलं मोकार
बघा आता
आबा काय करायची, कशी मिटिंग करायची, कसा गावचा विकास करायचा?
नको घालू म्हणून.
काय राव हे माजून नका ठेवू राव या लोकांना तुम्ही.
हा अहो माझं नाही ठेवायचं, मला सांगाय गावच्या विकास करता चाललंय ना, काय काय भल्या चाललं चाललं होतं ना, एका माणसामुळे सगळा राडा झाला का नाही आज?
हा ना, आणि गावात एका नासका कांदा असतो जो आपण.
थोडाफार निधी दिला असता आज गावचा आपला तो उद्या पेपरला देणार होतो मी सगळं. काय तू करतो तो जोडीदार तो श्यामा, तुला एखादं काम सांगितलंय आणि तू केलंय असं काही हेच नाही.
पेताडा
आता मी मस्त प्रयत्न,
आता या माझ्याकडे का हे करा ते करा घेऊन आता मी कुठे पुढे बी जाणार नाही परत कोणाच्या.
या पेताडांच्या काय नादी लागतं राव हे
आणि काय समजून सांगता त्याच्या आल्याला, आज गेलो तर तिथं आणलं तर परत दुसऱ्या लोक आहेत पेताडाला आणलं म्हणून.
ते तर आहेच खरं आहे ना, आता काय करावं आपण तरी.
अरे नाही तर गावच्या विकासासाठी सध्या सोडून द्या ना सगळ्या गोष्टी. चल काय करायची मीटिंग आणि तुम्ही.
हो शामराव, पण त्या जाल्याला सांगितलं कुणी?
काय माहित कोणी सांगितलं, मी तर त्याला कटून दिलं होतं. आता बघू आता मग ग्रामपंचायत जाऊन सांगतो आहे की नाही गावकरण हा बा
काय श्यामा
खरं नाही त्या जाल्याचं.
माझ्यासोबत चला भाऊ, ते मला एकट्याला सांगता नाही यायचं, कॅन्सल झाली म्हणून.
चव घालवली त्यांनी.
चला काय करावं आपण तरी.